नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत झोप न येण्याचे कारण आणि त्यावरचे आयुर्वेदिक उपाय. पहिले कारण मनाची अस्वस्थता. ताण, चिंता, मोबाईल स्क्रोल करणं झोपेचा नाश करतात. यावर उपाय नंबर 1, bramhi आणि Jatamansi. bramhi चूर्ण किंवा Jatamansi चूर्ण अर्धा चमचा रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत घ्या. त्यामुळे मेंदू शांत होतो आणि विचार थांबतात. उपाय नंबर 2, तूप आणि दूध. एक ग्लास कोमट दुधात एक चमचा देशी तूप टाका आणि झोपण्याआधी हळूहळू प्या. हे पचन सुधारतं आणि शरीर शांत करतं. उपाय नंबर 3, ध्यान किंवा नाडीशुद्धी प्राणायाम. रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटं ध्यान आणि श्वसन केल्यास झोप लवकर लागते. ही सर्व आयुर्वेदिक माहिती अनुभवावर आधारित आहे. कृपया वैद्यांचा सल्ला घ्या, विशेषतः तुम्हाला इतर आजार असतील तर. झोप ही औषधच आहे, शरीराला, मनाला, दोघांनाही. अशीच महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.